हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मी आहे श्रद्धा चौधरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुजरातचं स्पेशल खमण ढोकळा, ते पण रेशनिंगच्या तांदळापासून. त्यासाठी मी सकाळी अर्धा शेर चण्याची डाळ भिजू घातली आहे आणि शेरभर रेशनिंगचा तांदूळ भिजू घातलेला आहे. आता आपण त्याला मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. हे बघा, मी त्याला छानपैकी आता वाटून घेतलेलं आहे. आता असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण त्याला रात्रभर असंच ठेवूयात झाकून. हे बघा, आपलं पीठ किती छानपैकी तयार झालेलं आहे. आता मी एका मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे मिरच्या आणि लसूण. आता आपण ते मिक्सरच्या मध्ये वाटून घेऊयात. हे बघा, आता मी टाकत आहे मिरची लसूणची पेस्ट, एक पुडी इनो, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि लागेल तेवढं पाणी. आणि आता आपण त्याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. बघा, छानपैकी मिक्स करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता, मी इडलीच्या भांड्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता खमणच्या भांड्याला मी तेल लावून घेणार आहे. बघा, आता मी खमंगच्या भांड्यात पीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्याला इडलीच्या भांड्यात ठेवून देऊ. आणि आपण आता झाकण लावून 10-15 मिनिटासाठी वाफवून घेऊयात. बघा, आपला ढोकळा छानपैकी बनवून तयार झालेला आहे. आता आपण बनवून घेणार आहोत तडक्यासाठी तेल. त्यासाठी मी एका पातेल्यात तेल गरम करायला ठेवलं आहे. आता त्यात टाकणार आहे जिरं, मोहरी, आणि कढीपत्ता आणि थोड्याशा मिरच्या. आता याला आपण 5 मिनटं होऊ देऊ. बघा, आता आपलं तेल बनवून तयार आहे. आता आपण त्याला खमणवर टाकून घेऊयात. बघा, आता आपला खमण ढोकळा बनवून तयार आहे. बघा किती छान झालाय, ते पण रेशनिंगच्या तांदळापासून. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.